अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांकडून की फक्त यांनी पक्ष फोडला आणि त्यांनी ह्याला खेचलं आणि या पक्षामध्ये आघाडी झाली आणि त्या पक्षामध्ये बिघाडी झाली, एवढ्याच पुरती या चॅनलची चर्चा राहणार नाही. तर येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आम्ही उपस्थित करतोय त्याचीही चर्चा होईल आणि तेही मांडल्या जातील अशी अपेक्षा या ठिकाणी असणारं मी आपल्यासमोर मांडतोय. आजच्या बैठकीचं असणारं विवरण मी आपल्यासमोर या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण आता विचारू शकतो.
सर, तुम्ही नवीन आघाडीचा प्रयोग केलेला आहे, पण त्याचं नेमकं मूळ नाव तसंच असणार आहे का, म्हणजे वंचित बहुजन आघाडी? आणि त्या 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 बॅनर अंडर असते सगळं एकत्र.
नाही, वंचित बहुजन आघाडी त्याच्यातला एक पार्ट राहणार आहे. नाही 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 या आघाडीला एक नाव घेतलं जाईल की आता आदिवासींची असणारं आम्ही आहे, त्याच्यानंतर असणारं मी जसं म्हटलं की OBCचा असणारा फ्रंट आम्ही असणारं केलेला आहे. त्याच्याचबरोबर इतर काही संघटना ज्या आहेत त्या बोलतात आहेत, त्यांचं एकदा फायनलिटी झालं की या सगळ्या बसून एक कॉमन बैठक होईल आणि त्या कॉमन बैठकीमध्ये आपल्या फ्रंटचं नाव काय असेल हे ठरेल आणि त्या फ्रंट खाली आम्ही असणारं सगळेजण लढणार. त्या फ्रंटचा वंचित बहुजन आघाडी एक पार्ट असेल.
प्रकाश सर, ती तिसरी आघाडी म्हणावी का मग या सगळ्यांना घेऊन तुम्ही आता?
ते मी तिसरी आघाडी नाही म्हणणार आहे, कारण का पहिली दुसरी नाही, पहिलं आम्हीच आहोत, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला पहिली आघाडी म्हटलं तरी चालेल.
एक नवी उमेद पाहायला मिळेल महाराष्ट्रात असं एक वंचित बहुजन.
मी असं एवढंच म्हणेन की मी या निमित्ताने महाराष्ट्रामधले पहिल्यांदा मी असणारा जो सगळ्यात मोठा निग्लेक्टेड वर्ग आहे, म्हणजे ज्याच्याकडे दुर्लक्षित वर्ग आहे, त्या वर्गाचे प्रश्न घेऊन आम्ही असणारा पुढे आलेलो आहोत. आणि ही जी अधिवेशनं, 3 अधिवेशनं आम्ही जी मांडलेली आहेत, त्या तिन्ही अधिवेशनामध्ये आपल्याला त्या त्या भागातल्या प्रश्नांची असणारी चर्चा ही आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून हा आदिवासी वेगळा कसा आहे इतर समूहांपेक्षा, त्याची जगण्याची पद्धत असेल, त्याची वागण्याची पद्धत असेल, त्याची स्वतःची सिस्टम काही असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये तो वेगळा कसा आहे आणि संविधानाने ह्याला कसं वेगळं मानलेलं आहे त्याची असणारी मांडणी या ठिकाणी मला वाटतं या सगळ्या अधिवेशनामध्ये केल्या जाणार.
एक आदिवासी ओबीसी यांची एक वेगळी आघाडी करू पाहताय तुम्ही, परंतु त्याच वेळेला राजकारणामध्ये बच्चू कडू असतील किंवा राजे असतील किंवा आणखी हे सगळे जे मंडळी आहेत ती तिसऱ्या आघाडीची एक मोठ बांधतायत, तर तुम्ही त्यांच्याबरोबर काय जाल, त्यांच्याशी काय चर्चा झाली आहे राजू शेट्टी वगैरे या सगळे?
ते मी जसं म्हटलं, काही पक्षांची चर्चा झाली की ज्यांची नावं मी काही आणत नाही आहे, पण एवढं निश्चित आहे की जे जरांगे पाटील यांच्याबरोबर जातील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे.
मध्यंतरी तुम्ही जरांगे पाटलांना भेटला होता
इलेक्शन अगोदर.
सर्व.
हिंदी करें.
अच्छा,
हा सर, पॉलिटिकल प्रश्न नंतर करूया का हिंदीचं नियोजन झालं.
सर, शरद पवार हे आज लालबागच्या राजाच्या चरणी गेले होते. कुठेतरी सॉफ्ट हिंदुत्व आपल्याला त्यांचं पाहायला मिळतंय. अजित पवार जसं सिद्धिविनायकला गेले आणि त्यानंतर चर्चा पाहायला मिळते, कुठेतरी हिंदुत्वाचा रंग आता या इतर पक्षांनाही येतोय.
ते माझं म्हणणं असं आहे की या देशामध्ये प्रत्येक माणूस धर्माचं नाव लावलेलं आहे, त्याच्यामुळे काही जण उघडपणे त्याला फॉलो करतात, काही जण छुप्या रीतीने फॉलो करतात. गरज पडली तेव्हा उघड येतात. त्याच्यामुळे नवीन काही असं मी त्या ठिकाणी मानत नाही. त्याच्यामुळे फार मोठा उलाढाल होईल आणि बॉम्ब फुटेल आणि अमुक फुटेल असं काहीच नाही आहे.
सर, लाडकी बहीण योजनेचा निधीवरून तुम्ही एक ट्विट केलं होतं की आदिवासी समाज कल्याण भागाचा निधी जो आहे तो लाडकी बहीण साठी वापरला जातोय. आज पुन्हा एकदा एक महत्वाची बाब समोर आली की होमगार्डला जो निधी दिला जातो तो सुद्धा थांबवण्यात आलेला आहे आणि तोही लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे. 4076 कोटी रुपये आणखी पाहिजे.
माझ्या माहितीप्रमाणे असं जे आहे, या सरकारने 5 हप्ते एकाच वेळेस द्यायचे ठरवलेले आहेत. याचा अर्थ मी असा काढतोय की हे सरकार पुढचे 5 वर्ष येणार नाही याची त्यांना पूर्णपणे खात्री झालेली आहे. पण जाता जाता तिजोरी एवढी खाली करून ठेवायची की पुढच्याला कामच करता येणार नाही आणि शासन चालवताच येणार नाही, अशा रीतीने भारतीय जनता पक्षाने योजना आखलेली आहे आणि ती योजना ते राबवतात आहेत हे मला दिसते.
विधानसभेला महाविकास आघाडीसोबत काही चर्चा होऊ शकते?
ते काय
आम्ही आता आघाडीच उभी करतोय, त्याच्यामुळे कोणाबरोबर चर्चा करत, ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही कोणाकडे जाणार नाही.
सर, केंद्रीय
सर अजित पवार सध्या महायुतीत नाराज दिसत आहेत. आज अमित शहा सुद्धा मुंबईत होते, कालपासून मुंबईत आहेत ते. कुठल्याही बैठकीमध्ये अनुपस्थित आहेत, कुठेही चर्चा करत नाही आहेत आणि त्यांच्या सध्या बॅनर जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कुठे गायब पाहायला मिळत आहेत. कसं पाहताय, नाराज आहेत का? असतील तर कशा प्रकारे?
मला माहित नाही, कारण का त्यांनी अजून मला वकीलपत्र दिलेलं नाही आहे. मी हिंदी करू का?
एक सर, शेवटचा, संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे जी आहे, महिला आंदोलन उपोषणाला बसलेली आहे आणि म्हणत आहे की सरसकट कुणबीमधून मराठ्यांना आरक्षण द्या, 6वा दिवस आहे, तब्येतही खालावली जात आहे. एकीकडे जरांगेंनी एवढं वावटळ झालं होतं, वादळ आलं होतं, गुलाल उधळला, पण तरी पण अद्याप आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. आता महिला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतात.
नाही, मला वाटतं हा प्रश्न गंभीर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि शासन याच्याकडे दुर्लक्षित करते एवढंच फक्त नमूद करतो.
सर, सगळ्या